आपण प्रश्नोपनिषदाचा चतुर्थ प्रश्न आज पाहणार आहोत. पहिला प्रश्न कबंदी कात्यायनांनी केला, प्रजा कशी उत्पन्न होते? त्यावेळेस पिप्पलाद मुनींनी सांगितलं, प्रजापतीने तप केलं आणि प्राण आणि अन्न निर्माण केलेलं आहे. दुसरा प्रश्न भार्गव वैदर्भीय यांनी केला, प्रजेला धारण कोण करते आणि त्यामध्ये वरिष्ठ म्हणजे श्रेष्ठ कोण आहे? म्हणजे आपल्या शरीराच्या अवयव आहे, नेत्र आहे, श्रोत्र आहे, घ्राणेंद्रिय आहे, नासिका आहे, मुख आहे. तर त्यामध्ये त्यांनी सांगितले की प्राण हे श्रेष्ठ आहे. तिसरा प्रश्न त्या संबंधीच आहे. कौशल्य अश्वलायन म्हणतो, प्राणाची उत्पत्ती कशी होते, तो शरीरात प्रवेश कसा करतो, तो पाच विभाग करून घेतो, प्राण, अपान, समान, व्यान आणि उदान, त्याचे उत्क्रमण कसे होते, या प्रकारचे आपण हे पाहिलं. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे, शौर्या यांनी गार्ग्य यांनी पिप्पलाद मुनीला प्रश्न केला की जो शिव आहे, शांत आहे, अविकृत आहे, अक्षर आहे, सत्य आहे, जो पुराण पुरुष आहे असा कोण आहे? आता जे पहिले तीन प्रश्न होते हे जगतासंबंधी होते, प्रजा कशी निर्माण झाली, काय झाली वगैरे, हे त्याला अपराविद्या म्हणतात. हा जो प्रश्न आहे तो पराविद्येबद्दलचा आहे. तर आपण मुंडक उपनिषदामध्ये आणि मांडुक्य उपनिषदामध्ये पराविद्येचा माहिती पाहिलेली आहे. जे आपलं शरीर आहे, इंद्रिय आहे, हात आहे, डोकं आहे, पाय आहे, प्राण आहे, हे कसे राहतात तर प्राणामुळे राहतात. परंतु हा प्रश्न करतो की सुषुप्तीमध्ये, झोपेमध्ये, निद्रेमध्ये हे कुठे असतात? पिप्पलाद आचार्य म्हणतात, हे गार्ग्य, ज्याप्रमाणे सूर्यास्त झाल्यानंतर संपूर्ण किरणे त्या तेजोमंडलात एकत्रित होतात आणि सूर्योदयाच्या वेळेस पुन्हा सर्वत्र पसरतात, त्याप्रमाणे हे सर्व अवयव शरीरातले त्या परमदेव जो आहे, परमदेव इथं याला मन असं म्हटलेलं आहे की इंद्रियाचा राजा हा मन आहे. मन असेल तरच इंद्रिय काम करू शकते, अन्यथा काम करू शकत नाही. आणि मग हे निद्रेत केव्हा असतात, निद्रेत हे काय करतात असा तो प्रश्न आहे. सुषुप्ती काळात शरीररूपी नगरामध्ये प्राणाग्नी जागतो. आपण ज्याला निद्रा म्हणतो ते आपले ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, मन हे सुद्धा निद्रा घेतात, झोपतात. मग त्यावेळेस जागा कोण असतो हा प्रश्न आहे. त्यावेळेस जागा हा प्राणाग्नी असतो. प्राण आहे म्हणजे आपले शरीर जे रक्ताभिसरण आहे सगळं सगळं सुरूच असते, हार्टबीट सुरू असतात, सगळं सुरू असतात, म्हणजे ते जागतात. प्राणाग्नी जागत असतो. जरी मन झोपी गेलेलं असेल तरी प्राण, प्राण म्हणजे पाच प्रकार आहे. अपानय आहे, उदानय आहे, व्यानय आहे, शरीराच्या नसेमध्ये सगळं पोहोचवल्या जाते. याप्रमाणे त्यावेळेस तिथे प्राण हा जागा असतो. मन झोपी गेल्यानंतर प्राण हा जागा असतो. मन ज्यावेळेस जागा असते त्यावेळेस स्वप्न पडतात, पण मन ज्यावेळेस निद्रा अवस्थेत जाते त्यावेळेस स्वप्नही पडत नाही आणि मनुष्य निद्रेत राहतो. त्यावेळेस प्राणाग्नी जागत असतात. आपण म्हणतो झोपला, त्याला काही समजत नाही, परंतु आपल्या शरीराचं काम हे पंचप्राण हे सुरूच असतात, ते काही झोपलेले नसतात. ते झोपले म्हणजे आपणही झोपलो आणि अशा प्रकारचं आहे. त्यामध्ये असं म्हटलं, श्वास आणि निश्वास अग्निहोत्राच्या आहुत्या आहेत. श्वासोच्छ्वास आपला सुरूच असतो, श्वासोच्छ्वासाला काही दम नाही. 11,000 21,600 श्वासोच्छ्वास आपण घेतो असं म्हणतो दिवसातून, ते अग्निहोत्रच आहे. जसे यज्ञामध्ये आपण आहुती टाकतो त्याप्रमाणे श्वास आणि निश्वास हे आहुतीच आहे असं त्यांचं. समान हा यजमान आहे, इष्टफल हा उदान आहे. मी सांगितलं सुषुम्ना नाडीतून जे उदान वायू जातो आणि ज्यावेळेस मृत्यूच्या ठिकाणी मृत्यूच्या वेळेस आपल्याला वासना ज्या असतात त्याप्रमाणे त्याचं ते असतं. म्हणून विद्वानाच्या आपण म्हणतो झोपला, परंतु नाही, तो त्याला प्राण जे सुरू असतात त्याला योगानुष्ठान असं म्हटलेलं आहे. योगानुष्ठान या अवस्थेत पंचप्राण जागत असतात आणि उदान वायू आपल्याला इष्ट फल यज्ञाचे फल देतो.
स्वप्नावस्था कशी असते? स्वप्नावस्था म्हणजे जे पाहिले, जे ऐकले, देश विदेशात जो आपल्याला अनुभव आलेला आहे, इतकेच काय पण न पाहिलेले, न ऐकलेले, अनुभव न घेतलेले असे सत आणि असत सर्व पदार्थ तो पाहतो, स्वप्नामध्ये तो पाहतो. हृदयाकाशामध्ये, हृदयामध्ये आकाश आहे, तेथे आत्मा शयन करतो. आत्मा कुठे असतो? हृदयामध्ये तो पुरी तती शेते असं म्हटलेलं आहे. आपली नाडी आहे, पुरी तती नाडी, त्या ठिकाणी तो आत्मा आहे. मन वासनामय असेल तेव्हा हे सगळे स्वप्न वगैरे पडतात. वासना नसेल तर, वासना लुप्त झाली तर काही होत नाही. ज्याप्रमाणे काष्टामध्ये अग्नी असतो, परंतु आपल्याला अग्नी दिसत नाही, ते काष्टामध्ये म्हणजे असतो तो. मन तेजाने आक्रांत होते तेव्हा आत्मदेव स्वप्न पाहत नाही. म्हणजे ज्यावेळेस मन आणि बुद्धी ही निद्रावस्थेत होते आणि आत्म्याचं तेज त्याला संपर्कात येते त्यावेळेस तो काहीही करत नाही. हे सौम्य, ज्या प्रकारे पक्षी आपल्या स्थानी येतो आणि आत्म्या स्थिर होतो. पक्षी सकाळी उठतो आणि कामाला लागतो, मनुष्य सकाळी उठतो, कामाला लागतो, दिवसभर काम करतो, परंतु थकून हे करून ते करून अनुभव घेऊन तो शेवटी आपल्या घरी येतो. त्याप्रमाणे पक्षीसुद्धा ते आपल्या घरट्यामध्ये किंवा झाडावर येतो. त्याप्रमाणे हे सगळे इंद्रिय, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी हे सगळे आत्म्यात संप्रतिष्ठित होतात. कोणते आहेत ते? पृथ्वी आहे, गंध मात्रा आहे, जल रस मात्रा आहे, तेज रूप आहे, वायू स्पर्श आहे, आकाश शब्द आहे, नेत्रदृष्टी आहे, श्रोत्र शब्द आहे, घ्राण गंध आहे, रसना त्वचा हात घ्राण करतो, उपस्थ आहे, पायू आहे, विसर्जनशील आहे, पाच गंतव्य, मन, बुद्धी, अहंकार हे सगळे त्यावेळेस लुप्त होतात. आणि तेज, प्रकाश तथा प्राण हे सर्व आत्म्यात लीन होतात असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. द्रष्टा श्रोता घ्राता रसयेता मंता बौद्धा कर्ता विज्ञान पुरुषः हे आत्म्यामध्ये स्थिर होतात. हे सौम्य, ह्या छायाहीन अशरीरी अलोहित शुभ्र अक्षराला जो पुरुष जाणतो तो त्या अक्षराला प्राप्त होतो आणि तो सर्वज्ञ होतो, सर्वरूप होतो. म्हणजे जो सर्व एषणापासून मुक्त होतो तो अधिकारी पुरुष या आपली जी पुत्रेषणा आहे, वित्तेषणा आहे, लोकेषणा आहे, म्हणजे संतती आहे, संपत्ती आहे, प्रसिद्धी आहे, हे ज्यावेळेस नष्ट होतात त्यावेळेस त्याला ते प्राप्त होते. हे जो शरीर आहे ते नामरूप आहे, आकार आहे म्हणून त्याला आपण शरीर म्हणतो, परंतु हे सर्व त्याच्या उपाधी आहेत, आत्म्याच्या त्या उपाधी आहेत. शुभ्र म्हणजे शुद्ध आहे. तो शिव शांत अजन्मा ब्रह्म परब्रह्माला जाणतो, तो सर्वज्ञ होतो. याच्याबद्दलचं सविस्तर वर्णन आपण मांडूक उपनिषद आणि उपदेशच्या वेळेस आपण केलेलं आहे. त्याचं राहिलेले स्पष्टीकरण हे प्रश्न चौथ्यामध्ये दिलेलं आहे, त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला.
उघडकर सर.